Hi friends, good morning. आणि मी काल तुम्हाला सांगितलेलं मी गांधीनगरला जाणार आहे खरेदीसाठी आणि काल खरेदी करून आले. आल्यानंतर हा एक ब्लाऊज शिवला, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही किंवा मला लेट झाला व्हिडिओ बनवायला, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला सांगणार आहे मी गांधीनगरमधून काल काय काय खरेदी केली ती. तर हे बघा, हे बटन पॉकेट आहे. ह्या बटन पॉकेटच्या बॉक्समध्ये तुम्हाला टोटल पंधरा असे छोटे पॅक भेटतात. पर पॅक तुम्हाला जर दुकानात किरकोळ दुकानात गेला तर पाच रुपयाला भेटतो, पण हा बॉक्स आणायला गेला तर तुम्हाला कमी प्राईजमध्ये भेटून जातं. म्हणजे ह्या बॉक्स जर घेतला तुम्हाला एक दहा ते पंधरा रुपये तुम्ही बचत करू शकता. तसंच हे हुक पॅक आणलेलं आहे, हेही त्याच रेटमध्ये भेटतं तुम्हाला. हे लेसचे बंडल हे पण तुम्हाला कमी प्राईजमध्ये, कमी म्हणजे एक पंधरा ते वीस रुपयेमध्ये सहज भेटून जातं. हे बघा, हे लेसचे बंडल, हे बघा हे लेसचे बंडल आणलेले आहेत काल मी. टोटल असे हे पाच आणलेले आहेत, जे मला आवडतील ते मी चॉईस केलेत आणि घेऊन आले. आणि त्या व्यतिरिक्त मी ड्रेस पण शिवते, मग ड्रेसला लावण्यासाठी अशा प्रकारची लेस खूप उपयोगी पडते. मग ही डायरेक्ट मी वीस मीटर आणलेली आहे आणि ही मला फक्त एकशे दहा रुपयेमध्ये मिळाले आहे. आणि हे छोटे छोटे पॅच आहेत जे आपण ब्लाऊजला यूज करतो, जे मला आवडतील त्या आवडीप्रमाणे मी खरेदी करून घेऊन आलेले आहे. मग मैत्रिणींनो, ही सगळी माझी खरेदी फक्त आणि फक्त सातशे रुपयामध्ये झालेली आहे. आणि जर आपण किरकोळ जर असं घ्यायला गेलो तर याचं मग टोटल मी काढली तर हजार रुपयेपर्यंत जाऊ शकतं. मग त्यामुळे जर तुमच्याकडं खरं शिलाईला खूप मार्जिन असेल किंवा तुम्ही शिलाई काम करताना किरकोळ आणून करत असाल तर टोटल एकदम खरेदी करावी आणि करावी असं मी तुम्हाला सांगेन. आणि अशाच नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनेलला से सबस्क्राईब.